श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 मे शुक्रवारी अक्षय तृतीया ही आलेली आहे. तर बघा, 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त असतो. तर या दिवशी बघा, हा पूर्ण दिवस आहे, तर हा पूर्ण दिवस शुभ असतो. आपल्याला कॅलेंडर पाहण्याची गरज नसते. म्हणजे या दिवशी आपण कोणतेही व्यवहार करू शकता किंवा तुम्ही एखादी जागा, प्लॉट किंवा तुम्हाला बिझनेस करायचं असेल त्याचा देखील शुभारंभ तुम्ही या दिवशी करू शकता. तुम्ही गाडी घेऊ शकता किंवा सोनं घेऊ शकता. कोणताही तुम्हाला यावेळेस शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण हा दिवस खूप शुभ असतो. त्याचबरोबर या दिवशी दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण एखादी वस्तू खरेदी केली तर ती अक्षय आपल्याकडे राहते, म्हणजे ती वस्तू कधीही संपत नाही. म्हणजे ती वस्तू कधीही आपल्याला मोडण्याची किंवा विकण्याची गरजही लागत नाही. आणि म्हणून आपण या दिवशी काही वस्तू खरेदी केल्या तर यामुळे लक्ष्मी माता ही आपल्याकडे आकर्षित होत असते आणि यामुळे आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. अक्षय तृतीयेला पूजेचे विशेष असे महत्त्व सांगण्यात आले आहे. म्हणजे हिंदू धर्मात या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेला कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा केल्याने त्याचे फळ अक्षयच असते असे मानले जाते. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कार्य अक्षय राहते, जे कधीही कमी होत नाही असे म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही. अक्षय तृतीयेला हिंदू धर्माचे लोक मंदिरामध्ये जाऊन देवांना प्रार्थना करतात. अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्त न पाहता लग्न करणे किंवा नवीन घराचे उद्घाटन, जमीन खरेदी करणे, नवीन नोकरीत रुजू होणे यासारखी इतर कामे करणे खूप शुभ समजली जातात. आणि म्हणून आपण आपल्या राशीनुसार काही वस्तू आहेत तर ते दान करायचे आहेत, कारण या दिवशी जेवढं तुम्ही दान कराल तेवढं तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचे महत्त्व विशद केले जात असा हा दिवस अक्षय तृतीया, म्हणजे याला आखाजी अशा कितीतरी नावाने साजरा होणारा हा सण भारतातल्या अनेक भागात निरनिराळ्या नावाने साजरा होतो. मेष ते मीन सर्व राशींसाठी अक्षय तृतीयेला कोणती गोष्ट खरेदी करणे शुभ ठरेल जाणून घेऊया. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेली गोष्ट अनंतकाळ टिकते असे म्हणतात. याच दिवशी भगवान कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचा कारभारी म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यामुळे आपल्या कुटुंबाची समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे आणि भगवान कुबेराची पूजा करणे आवश्यक असल्याचे मत आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे देखील म्हणतात. म्हणजे अक्षय तृतीयेला जितके दानाचे महत्त्व आहे तितकेच खरेदी करण्यालाही विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, आर्थिक गुंतवणूक, धार्मिक विधी अथवा सोने खरेदी करणे अशी कोणतीही गोष्ट करणे शुभ मानली जाते. तर जाणून घेऊया अक्षय तृतीयेला राशीनुसार काय खरेदी करावे. तर पहिली रास म्हणजे मेष रास. तर मेष राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहांशी येतो असे म्हणतात. म्हणजे मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे. तसेच दुसरी रास म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावी. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदूळास धनधान्य, सुख, समृद्धी आणि वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ अतिशय प्रिय असल्याचे म्हटले जाते. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये तांदूळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध असल्याचे देखील म्हटले जाते. तसेच मिथुन रास. तर मिथुन राशीसाठी अक्षय तृतीयाची खरेदी मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धणे आणि कपडे हे अवश्य खरेदी करावे. मिथुन राशीचे स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. तसेच कर्क रास. तर कर्क राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदूळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. साठी अक्षय तृतीया खरेदी सिंह राशीच्या लोकांनी लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्यग्रहाशी येतो. कन्या राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी. तर कन्या राशींच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. तूळ रास. तर तूळ राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी तूळ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ हे अवश्य खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदळाशी येतो. त्यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी खूपच शुभ ठरेल. वृश्चिक राशींसाठी अक्षय तृतीयाची खरेदी. तर बघा, वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करावे. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य हे मित्र राशी मानले जातात. तसेच धनुरास, तर धनुराशींसाठी अक्षय तृतीयाची खरेदी. धनुराशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. कारण बघा, धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहेत. तसेच मकर राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी. तर मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळी मसूर, उडीद, दही या वस्तूची खरेदी ही अवश्य करायची आहे. कारण मकर राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. कुंभ रास, तर कुंभ राशींसाठी अक्षय तृतीयाची खरेदी. कुंभ राशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करावे. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनी ग्रहाशी येतो. तसेच मीन रास, तर मीन राशींसाठी अक्षय तृतीया खरेदी. मीन राशींचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणाडाळ याची खरेदी अवश्य करायची आहे. या वस्तूंचा संबंध गुरुग्रहाशी येतो. तर बघा, या राशीच्या लोकांनी या या वस्तू आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. आणि बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी या वस्तू आपण खरेदी केल्या तर बघा, आपले भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होणार आहेत. कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी जे लोक ह्या वस्तू त्यांच्या राशीनुसार खरेदी करतील तर त्यांच्या मनोकामना, इच्छा व त्यांचे प्रगतीचे मार्ग हे खुले होतील आणि त्यांचे भाग्य बदलेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.